चला, नाणेफेकीचा कॉल झाला आणि Tandel कुटुंब टॉस जिंकल्यानंतर प्रथम फलंदाजी, कारण तसं वातावरण आहे आणि तशी परिस्थिती आहे, त्याच्यामुळे फलंदाजीचा डिसिजन. 2 षटकांची लढत असेल. केतन भोईर एका बाजूला. आजच्या दिवसाचा विचार केला तर अमित कडू गुणलेखक आणि समालोचनाची भूमिका, त्याच्यानंतर प्रतीक तांडेल आपण पाहिला नवी मुंबई करावे गावाचा मराठी भाषेचा प्रभुत्व असलेला समालोचक आणि हरदेव तांडेल याची एक वेगळी शैली आपण ऐकली. पहिला ball yorker delivery, short silly mid off मध्ये स्वतः गोलंदाजी एंडकडनं धावला केतन, तोपर्यंत एक धाव कंप्लीट. धावसंख्या 1 या आकड्यावर. बघा, या वातावरणाचा विचार केला तर या वातावरणामध्ये आपण पाहता अंधुक प्रकाश आहे, सूर्य अस्ताला गेलेला आहे, गेलेला सूर्य परत येणार नाही. आजची संध्याकाळ उद्या मात्र नक्की येईल. मात्र या अंधाकमय प्रकाशामध्ये आपण पाहताय आमच्या Prekshak वाहिनीचा हा कॅमेरा या स्क्रीनवर माझ्या डाव्या बाजूला स्वतः कैलास आहे आणि खऱ्या अर्थाने neat and clean live telecast. Prekshak वाहिनी करावे गावाची ही वाहिनी आणि यूट्यूबच्या माध्यमातून या स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट केलेलं आहे. मग कॅमेरामॅन असतील, टेक्निकल टीम असेल. धावसंख्या 1 या आकड्यावर. रोनक तांडेल फलंदाजीमध्ये चांगला फॉर्म आहे, चांगली फलंदाजी केली आजच्या दिवसामध्ये. बघूया शफल झाल्यानंतर पुन्हा एकदा गतीवर आणि गतीवर स्वार झाला हा गोलंदाज केतन भोईर. स्विंगवर प्रभाव नाही, मात्र गतीवर प्रभाव टाकलेला आहे या केतन यानं. फटका फसलाय, चेंडू हवेमध्ये आहे, संधी आहे, पहिली विकेट. काय घडलं? हा चेंडू त्या धरती मातेला अर्पण केला, म्हणजे झेल सुटला आणि रोनक याचा झेल सुटला आणि 2 धावा कंप्लीट. धावसंख्या स्कोर कार्डवर 3 या आकड्यावर. धावसंख्या 3 या आकड्यावर, 3 विदाउट लॉस. आता मात्र शफल झाल्यानंतर लॉंग लेग मध्ये आपण पाहतोय आणि हा जाईल चौकार सीमारेषेच्या बाहेर. It's a 4 run चौकार. धावसंख्या 7 या आकड्यावर. धावसंख्येला चांगला आकार, धावसंख्या वाढली, वृद्धंग झाली आणि धावसंख्या 7 या आकड्यावर पोहोचलेली आहे.
बॉल किती आहेत रे? बॉल 2 balls to go, 2 चेंडूचा खेळ बाकी. लाईट्स ऑफ करू का? लाईट्स बंद करा. यस, थोडासा एंड वेगळा आहे गोलंदाजीचा आणि फलंदाजीचा, त्याच्यामुळे या मुख्य व्यासपीठावरील लाईट्सचा त्रास होतोय. अजूनही 2 चेंडूचा खेळ बाकी. धावसंख्या स्कोर कार्डवर 7 या आकड्यावर. केतन भोईर गोलंदाजच्या एंडकडे आपण पाहताय, या ज्वेलच्या एंड आणि रोनक तांडेल. ओहो, आता मात्र गतिमानतेने हा चेंडू डॉट डिलिव्हरी आपण पाहिली. यष्टांच्या मागे मिथुन याच्या हातामध्ये बॉल आणि एका निर्धाव चेंडूची समाप्ती होताना आपण पाहताय. धावसंख्या सीमित, धावसंख्या कुंठित तीच 7 या आकड्यावर. आता मात्र सन्मानपूर्वक खेळल्यानंतर स्ट्राईक रोटेट झालेले आहे. पहिल्या षटकाचा संपला खेळ. धावसंख्या 8 या आकड्यावर, 8 विदाउट लॉस. सुरुवात चांगली आहे पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. धावसंख्या चांगली आहे कारण वातावरण तसं आहे. आणि या अंधाकमय प्रकाशामध्ये आपण पाहताय कुलदेव चषकाचा खेळ, अंतिमची लढत. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 8 या आकड्यावर. रोनक तांडेल याने स्ट्राईक रोटेट केलेली आहे. 15 ते 20 धावा जर आम्ही स्कोर कार्डवर लागल्या तर एक चांगली लढत, कारण बॅड लाईट आहे मी म्हणेन. वातावरण जर आपण पाहिलं तर तब्बल 7 वाजलेले आहेत. बघूया समीर भोईर गोलंदाजच्या एंडकडे धावतोय. शफल झाल्यानंतर अतिरिक्त आपण पाहिलं, पहिल्यांदाच यष्ट्या कव्हर केल्यानंतर सातत्याने तो long leg, fine leg, square लेगचं क्षेत्र गाठायचं आहे. मात्र यावेळेस डॉट बॉल खेळला मिस्टर रोनक. धावसंख्या 8 या आकड्यावर, 8 विदाउट लॉस. पहिला चेंडू डॉट टाकण्यामध्ये यश. पुन्हा एकदा समीर भोईर गोलंदाजी एंडकडे. शफल झाल्यानंतर मिस टाइम स्ट्रोक, बॅटचा इनर एज लागला. कार्पेटच्या साहाय्यानं शॉर्ट मिड विकेट रिजन मध्ये थोडंसं फंबलिंग, मिस फिल्डिंग धनेशाची आणि तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि धावचीत पहिल्या विकेटला डगआउटमध्ये जावं लागेल. बॅक टू the pavilion. पहिल्या विकेटचं पतन.
गोविंदाची सजावट चालू आहे. कुमार भाऊ, इथं मामा आलेला आहे आमचा कोणतरी, आता मामा घेऊन जाईल. धावसंख्या धावफलकावर 10 या आकड्यावर पहिल्या विकेटचं पतन. डगआउटमध्ये जाताना रोनक तांडेल. चला गतिमानतेने खेळा. 10 for 1 wicket. 10 या आकड्यावर पहिल्या विकेटचं पतन. बघूया समीर भोईर, खरावे गावचा करावे एक्सप्रेस असा जलद गती गोलंदाज. पहिलाच बॉल बाला याच्या बॅटमधून कार्पेटच्या साहाय्यानं ऑन ड्राईव्हचा फटका. तोपर्यंत 2 धावा पूर्ण होताना आपण पाहताय. 2 धावा कंप्लीट. धावसंख्या 12 या आकड्यावर. 12 loss upon wicket. काही नाही, जा बरं. 12 धावांचं धावफलक. बघूया बाला स्ट्राईक कडे. हो हो, शफल झाल्यानंतर शॉर्ट पुलचा फटका मारायचा होता. गतिमानतेने चेंडू यष्ट्यांच्या मागे गेला आणि डॉट बॉल. एका चांगल्या चेंडूची समाप्ती होताना पाहिली समीर भोईर यांची. आता मात्र चांगला कनेक्टिव्हिटी फटका आहे, तोपर्यंत भेदला. तोपर्यंत 2 धावा कंप्लीट होताना आपण पाहिल्या. या 2 धावा ऍड होतील टीम टोटल मध्ये. धावसंख्या 14 या आकड्यावर. 14 धावांचं धावफलक. समीर भोईर अजूनपर्यंत 14 धावा, 5 चेंडू डिलिव्हरी इन पिच केले, टाकून झालेले आहेत आणि 6 धावा अजूनपर्यंत खर्च दिलेल्या आहेत. Last ball, mini helicopter land झाला लॉंग ऑन रिजन मध्ये. तोपर्यंत एक धाव कंप्लीट आणि दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि या 2 धावा कंप्लीट. आता मात्र तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल आणि या 3 धावा कंप्लीट होताना आपण पाहताय त्या खेळपट्टीवर. धावसंख्या एकूण 17 आणि 18 धावांचं टार्गेट. चेसेबल टार्गेट आहे का? 18 धावांचं टार्गेट या ठिकाणी सेटअप झालेलं आहे.
बघा, आज आमचे गुरुवर्य सँडी सर या व्यासपीठावर उपस्थित आहेत. सँडी सर, आपण जेव्हा जेव्हा येता मी नेहमी एक काव्य म्हणतो, कारण गुरुवर्य आहेत आणि शिष्याने तो मान दिला पाहिजे. नम्रतेशिवाय ज्ञान नाही, मिळाले तर ते टिकत नाही, टिकले तर ते शोभत नाही. म्हणूनच योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीसमोर आणि योग्य वेळी नम्र हे झालेच पाहिजे, नम्र हे झालेच पाहिजे. गुरुवर्य आहात आमचे सँडी सर आणि दशरथजी पाटील सर, आणि त्यांच्याकडनं आम्ही शिकलो, ऐकत ऐकत शिकलो, कारण हे आहे सोशल मीडियाचं युग आणि सोशल मीडियाच्या युगामध्ये खरं तर सीवूड प्रीमियर लीग SPL स्पर्धा ही ते 3 दिवस कव्हर करत आहेत आणि त्या स्पर्धेमध्ये त्यांना जायचं आहे. आणि मला वाटतं जागरणाचं एक विशेष आमंत्रण त्यांना आहे आणि त्याच्यानंतर आज जत्रेनिमित्त जागरणाचं विशेष आमंत्रण Tandel परिवारातून आलेलं आहे. यस, धन्यवाद सँडी सर, आपण आलात आणि आपला अमूल्य वेळ या स्पर्धेला दिलात, धन्यवाद. यस, याच दरम्यान सँडी सर, संतोष म्हात्रे सर यांचा शुभ सन्मान केला जाईल. प्रेमाचं प्रतीक असे पुष्पगुच्छ मी चंदू नानाला विनंती असेल, कारण ही क्षणचित्रे आमच्यासाठी मोलाचे आहेत. आमचे गुरुवर्य आज आले, 30 वर्ष समालोचन क्षेत्र, क्रिकेटचं क्षेत्र, टेनिस बॉल क्रिकेटचं क्षेत्र गाजवत असताना एक वेगळी शैली, वेगळा अभ्यास, वेगळा अनुभव त्यांच्यासोबत शेअर केला आणि त्यांचं एक मोलाचं योगदान आमच्या कारकिर्दीमध्ये. 18 धावांचं धावफलक, 18 धावांचं टार्गेट. पाणी पुरवा पाणी.
धन्यवाद राकेश दादा. आमचे गुरुवर्य सँडी सर इथे आले, या मंचाची शोभा वाढवली, आपलं खूप खूप आभार. 18 धावांचं टार्गेट असेल भोईर कुटुंबासमोर. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या रोनक Tandel प्लीज. 18 धावांचं टार्गेट. कोणाला? चला सामन्याला सुरुवात करा. 12 चेंडू आणि 18 धावांची गरज. स्ट्राईक मध्ये धनेश भोईर, नॉन स्ट्राईक एंडला मिथुन भोईर. पहिला गोलंदाज रोनक तांडेल. पहिला चेंडू फेकला जाईल.
नाही ना, मी काय सांगतोय, जर ते दुसरा त्याच्या लेवलचा नसेल तर मग जाऊ दे त्याला, न कैलास जा. नाही नाही सांगतो मी. चला सुरुवात करा. हा पहिला चेंडू रोनक याचा, स्ट्राईक मध्ये धनेश भोईर. पहिला चेंडू उडवलाय, चेंडू जाईल दणदण करत सीमारेषा पार. नो बॉल, 1+4 या मिळतील 5 धावा. 18 धावांना प्रतिउत्तर देत असताना पहिला चेंडू फेकला अवांतर, नो बॉल वर आलाय हा चौकार. ह्या मिळतील 5 धावा. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली 5 या आकड्यावरती. स्ट्राईक मध्ये धनेश, डावखुऱ्या हाताचा एक जबरदस्त विस्फोटक फलंदाज, तितक्या ताकदीचा गोलंदाज समोर आहे रोनक तांडेल. पुन्हा एकदा आगामी चेंडू, हा चेंडू फेकला जातोय, पुन्हा एकदा सरळ सोडून दिलाय, पुन्हा एकदा नो बॉल. 18 धावसंख्या आहे आणि पहिल्या चेंडूवर अजूनही पहिलाही चेंडू पडला नाहीये. धावसंख्या 6 म्हणजे 12 चेंडूंमध्ये 12 धावांची गरज. हा असेल फ्री हिट. फ्री हिट आहे आणि चेंडू येतो निर्धाव. आता मात्र 11 चेंडू आणि 12 धावांची गरज. हा चेंडू उडवलाय, चेंडू गेला सीमा पार, 4 धावा. नो बॉल, 1+4, पुन्हा एकदा 5 धावा. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली धावसंख्या 11 आणि आता फक्त 7 धावेची गरज, फक्त आणि फक्त 7 धावेची गरज. पुन्हा एकदा रोनक निघतोय. हा चेंडू, चेंडू हवेमध्ये, चेंडू दिसत नाहीये, कुठे आहे? आणि ही दुसरी धाव, धाव संख्या 13. आणि आता मात्र 5 धावेची गरज विजयासाठी. Bhoir Kutumb संघाला 5 धावेची गरज.
आणि आता मात्र निर्धाव चेंडू. 13. अंधारामध्ये कॉमेंट्री करण्याचा अनुभव राकेश दादा. चेंडू हवेमध्ये कुठे आहे दिसत नाहीये. झेल घेण्याचा प्रयत्न होता, चेंडू निसटला जातोय आणि 2 धावा पूर्ण केल्या जातात. संघाची धाव संख्या तिसरी पूर्ण, धाव संख्या 16. फक्त 2 धावांची गरज. Bhoir Kutumb 2 धावांपासून दूर असेल या फायनलच्या विजयापासून, फक्त 2 धावांची गरज. चेंडू हवेमध्ये आणि हा चेंडू जातोय सीमारेषा पार आणि Bhoir Kutumb विजयी झालाय. त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुन्हा एकदा तीच दहशत, तोच दरारा पाहायला मिळतोय Bhoir Kutumb संघाचा. चला थोड्याच वेळात बक्षीस समारंभ होईल. तिन्ही संघाला विनंती करतोय आपण मुख्य मंचाच्या समोर यायचं आहे. Bhoir Kutumb, Tandel कुटुंब या आपण मुख्य मंचासमोर आणि बर्थडे सेलिब्रेट केला जाईल. साहिल भोईर यांचा बर्थडे आहे, यांचा बर्थडे मात्र सेलिब्रेट केला जाईल. त्यानंतर लगेचच बक्षीस समारंभ होईल. मी विनंती करतोय आमचे मार्गदर्शक राकेश दादा तांडेल.